सर, काय सांगाल, आज हत्या झालेली आहे जुगावमध्ये, काय होतं प्रकरण, काय सांगाल?
एक कपिल किनारा हॉटेल आहे, त्या ठिकाणी एक वेटर म्हणून काम करतात मुकेश उर्फ मंटू कुमार यादव, वय 26 वर्ष. हे रात्री दीडपूर्वी काम करून तिथे थांबल्यानंतर पहाटे सकाळच्या पहिल्या बसनं ते त्यांच्या घरी जाण्यासाठी खाली थांबले होते. त्यांच्या हातामध्ये पिशवी होती आणि रोडवर जाणाऱ्या दोन इस्मांनी, मोटरसायकल आले दोन इस्मांनी मोटरसायकल थांबवली. ती पिशवी घेण्यासाठी त्यांच्याबरोबर झटापट केली. त्यांनी ती पिशवी न सोडल्यामुळे त्याच्यावर वार करण्यात आला.
त्याच्यामध्ये कोण अजून का घायल आहे का?
त्याला वाचवण्यासाठी त्याच्या आवाजामुळे त्याचा एक मित्र आहे दिनेश जगदीश यादव, हा तिथे धावून आला होता आणि त्याला पण चाकूचे वार झालेले आहेत.
कारण काय होतं, कशासाठी त्याच्यावरती हल्ला केला?
हा तपासाचा भाग आहे, परंतु प्राथमिक आम्ही जो तपास केला आहे त्याच्यामध्ये त्याच्या हातामध्ये जी थैली होती ती बहुतेक त्यांना चोरायची होती, त्यांना जबरीने घेऊन जायची होती. त्यांनी ती सोडली नाही हातातून, म्हणून त्याच्यावर वार झाला असेल.